महाराज सांगतात, माग माग जा, पण कोणाच्या माग माग जा? जो सत्य मार्ग दाखवेल. महाराज सांगतात, महाराज सांगतात, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, जो सत्याविन शब्द न बोले सहजही कोणाशी, आपुले दुःख न वदे कुणाला, चिंता इतराची रे मित्रा, कर मैत्री त्याशी. त्याच्याबरोबर मैत्री करा. तो आपला खरा हिताचा मनुष्य आहे आणि तोच आपला जीवनाचा उद्धार करणारा व्यक्ती आहे. म्हणूनच महाराज सांगतात, बाबा, त्या भगवंताचं चिंतन आणि त्या भगवंताचं नामस्मरण करता करा देवाच्या मागे जायचं आहे. आणि देवाच्या मागे गेलो का देव आपल्याला आनंद देतो, सुख देतो, प्रेम देतो आणि भक्तीचा महामार्ग आपल्याकरता उघडा करतो. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. चला, कीर्तनाला सुरुवात. तुम्हाला ऐकायला येते बरोबर? हा, आता ऐका. कीर्तन तयार झालं, वादक आहे, गायक आहे, मी सांगणार आहे, पण ऐकणारे पाहिजे, ऐकणारे पाहिजे. मग या ठिकाणी ऐकणारे बसले आहेत, पण महाराज सांगतात, ऐकणारे मध्ये काही काही वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात. काही लोकांना ऐकायचं राहते आणि काही लोकांना ऐकायला येऊन ऐकू घेत नाही. जाऊ दे ना म्हणते, यायला तेच काम आहे. नाही का? मग आपण कशामध्ये मोडतो? महाराज सांगतात, भगवंताचं चिंतन आपल्या जीवनात एक डाव येते, 10 डाव येते का? 10 डाव येते का जी? नाही. काही काही लोकांचे तोंड कवा असे मुरदाडच राहते. चालणारे कीर्तनात तब्येत बरोबर नाही, 5 मिनिट तब्येत बरोबर नाही, अर्धा तास तब्येत बरोबर नाही, मरतो कधी? जिंदगीभर ताप तापच आहे ना आपल्या जीवनामध्ये. हा, इकडे शरीर चाललं हेकडं हो. आमच्या गावामध्ये यशवंत महाराजचा काला राहते. एका आजीला म्हटलं, आजी चाल म्हटलं यशवंत महाराजच्या काल्याला भागवत ऐकायला. मी आली असती म्हणे दादा, पण काय करू म्हणे, माझ्याशिवाय म्हणे नातू राहतच नाही, जेवतच नाही म्हणे. मी म्हटलं, चुप राय बुडे, तूच त्या नातवाचे बिस्किट दाबू दाबू खातो आणि नातवाचं नाव बदनाम करता. अरे परमार्थ एक डाव आहे, पुन्हा पुन्हा येणार आहे का? नाही. म्हणून महाराज सांगतात, नरदेहाची सुंदर वेडा साधून घे लवलाई मनुजा, सुख कर हरी गुण गाई. एकच डाव मनुष्याच्या नरदेहाची वेळ आलेली आहे आणि या नरदेहाची माणसानं साधली पाहिजे, माणसाला साधता आला पाहिजे आणि तोच भगवंताचा प्रसाद आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. काला म्हणजे काय हो महाराज? सर्वात सोपा उपाय आहे. काला म्हणजे काय? सर्वात सोपी व्याख्या आहे काल्याची. 10 लोक एकत्र आले आणि मार कळकळ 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 सुरू झालं, त्याला काय म्हणते? काला. काय म्हणते?
काला.
काला. दही आणि लाईचा काला आणि जीव अन शिवाचा काला. म्हातारा लोक ऐकून जेवण नाही झालं, ते काय करते? काला. मग काला कशाला? महाराज सांगतात, हा काला म्हणजे प्रसाद आहे आणि प्रसाद कोणाला भेटत नाही, जो पुण्यवान आहे त्यालाच प्रसाद भेटतो. महाराज सांगतात, इति गाती भानुदास, इति गाती भानुदास, इति गाती भानुदास,
इति गाती भानुदास.
प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ,
प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ,
प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. महाराज सांगतात, इति गाती भानुदास आणि प्रसाद देती पंढरीनाथ. तो भगवान परमात्मा प्रसाद देतो आपल्याला. हे भगवंताचं चिंतन ऐकायला भेटलं काकू, प्रसादच नाही का जी? हा प्रसादच आहे, हा प्रसादच आहे. आपल्या कानामध्ये भगवंताचे शब्द पडून राहिले. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. हा, डोळ्याला सांगितलं देवाचं स्वरूप पहा, है ना? कानाला सांगितलं भगवंताचं भजन ऐका, मुखाला सांगितलं देवाचं भजन कर. या इंद्रियाचं विजय झाला, या इंद्रियानं भगवंताचं चिंतन केलं म्हणजे भगवंताचं भजन काय होते? सफल होते. विठ्ठल विठ्ठल.